Borgaon Manju police ठाण्याच्या हद्दीतील मैसांग मार्गावर अवैधरित्या वाहनातून कोंबून 9 गोधन वाहून नेत असताना पोलिसांनी सदर वाहनासह 7 गायी आणि 2 गोरे पकडून 3,20,000 रुपयांचा ऐवज जप्त केला. ही कारवाई मंगळवारी सकाळी दरम्यान केली. पोलीस सूत्रांनुसार प्राप्त माहितीनुसार मैसांग नजीक एका शेतानजीक एका बेलोरो मालवाहू गाडीतून निर्दयतेने कोंबून 7 गायी आणि 2 गोरे निर्दयतेने कोंबून बांधून वाहतूक होत असल्याची खबर ठाणेदार सुनील सोळंके यांना मिळाली. दरम्यान जनावरांना लंपी त्वचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने जनावरांच्या वाहतुकीसाठी प्रशासनाने निर्बंध घातले आहे. या पार्श्वभूमीवर ठाणेदार सुनील सोळंके यांनी दखल घेऊन रात्रगस्तीवर असलेल्या पोलीस कर्मचारी सच्चेंद्र पंचवटकर, संदीप राऊत, राजू चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेऊन बेलोरो मालवाहू गाडी क्रमांक MH BD 5765 सह 9 गोधन किंमत गाडीसह 3,20,000 रुपये ऐवज जप्त केला. दरम्यान घटनास्थळाहून चालकासह अन्य काही पसार झाले. दरम्यान संगोपनासाठी आदर्श गोसेवा केंद्रात दाखल करण्यात आले. पुढील तपास पोलीस करीत आहे. दरम्यान घटनेची फिर्यादवरून प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. Vidarbha news bureau, Borgaon Manju.